दहिवद येथील 26 जानेवारी 2024 रोजी SRB international स्कूलमध्ये 75वा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर व शाळेचे मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख हे उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिखित भारताचे संविधान 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आले. तेव्हापासून 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी शाळेतील विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी भाषणे दिली. या दिवसाचे औचित्य साधून राज्यस्तरीय तसेच तालुका व विभाग स्तरावर विजयी झालेल्या खेळाडूंचा मानचिन्ह देऊन त्यांचा उत्साह वाढावा म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेचे शिक्षक शत्रुघ्न गौड व शिक्षिका सुषमा पाटील यांनी आपल्या देशात गणतंत्र दिवस का साजरा केला जातो त्याबद्दल माहिती दिली. तसेच संचालिका सौ मानसी बाविस्कर यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले व शाळेचे मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी दिलेल्या भाषणाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका अमिषा यादव यांनी तर आभार शिक्षिका कल्याणी देशमुख यांनी केले. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालिका सौ मानसी बाविस्कर, शाळेचे मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख, प्राचार्य श्री सुभाष पटले, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ निवेदिता दुबे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते.
आज 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथम सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांना शुभेच्छा. आणखी एक शुभेच्छाचं पात्र आपलं स्कूल झालेलं आहे आणि त्याचं अभिनंदन पण आहे की मी मागच्या कार्यक्रमामध्ये बोललो होतो की आपल्या शाळेला राज्यस्तरीय पुरस्कार मिळणार आहे. त्यापैकी मेस्टा नावाचा एक पुरस्कार आपल्या शाळेला या गेल्या आठवड्यातच मिळाला. राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्या सेक्रेटरी धीरज बाविस्कर सर, मम्मीजी आणि सर्व सन्मान्य स्टाफ यांना मी पुन्हा अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. तसेच एक भर कालच कार्यक्रमात 25 जानेवारी रोजी पडली. दिल्ली येथे राष्ट्रीय लेवलला आपल्या शाळेचे नाव गेलं. याच्यामुळे आपल्या सर्वांचा छाती अभिमानाने भरून आलेली आहे. SRBचं हे नाव दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्या क्रिशिता पटलेचं मी खरंच अभिनंदन करतो की तिने त्याचं योगदान SRBच्या नावामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचं कौतुक केलं पाहिजे. अशा पद्धतीने आपलं एक भर पडले आणखी या नवीन वर्षामध्ये. आणि मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वे सर्व आदरणीय मम्मीजी, सन्मान्य संचालिका मानसी मॅडम, प्रिन्सिपाल आपले तुषार सर, सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज ज्या पोरांनी, विद्यार्थ्यांनी भाषणे केली, काही काय असेना, त्यांच्यामध्ये ते स्किल दिसून येत आहे की आपली शाळेची तयारी शिक्षकवृंद कसे करून घेत आहेत विद्यार्थ्यांची, याच्यातला एक मोठा वाटा शिक्षकांचा आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट की आज मला एकच बोलायचं आहे की आपल्या चेअरमन सेक्रेटरी डॉक्टर दिवेश बाविस्कर जरी गैरहजर असले तरी ज्युनियर चेअरमन आणि भावी चेअरमन आणि जे आहेत ते आपले चिरंजीव पार्थ बाविस्कर हे यांनी चेअरमनची पूर्ण भाषणं भरून टाकली, थोडी जागा भरून टाकली की आता मम्मीजी तुम्हाला काय हरकत चिंता करायची गरज नाही आहे, मानसी मॅडमही चिंता करायची गरज नाही की भावी चेअरमन हा आत्तापासून तयार होतोय आणि आम्हालाही गर्व आहे की आम्ही सुद्धा त्याच्यासोबत आहोत. आमचा आशीर्वाद त्याला कायम राहणार आहे. जर यांची जर बाप बेटीची कॉम्पिटिशन केली भाषणाची का बोलण्याची तर नक्कीच पार्थ विजयी होईल, आज काही शंका नाही. कारण माईकच ओळखदार नाही होता पार्थ आज, त्याच्यामुळे मला वाटलं की मी का मागे राहावं, मी पण थोडं बोलावं, की मला कसं तरी वाटत होणार डायरेक्ट की, कारण माईकवर बोलताना चांगलं चांगल्या लोकांची हवा निघते. वास्तविक आमचा व्यासपीठ नाही, पत्रकारिता करत असताना भाषण करण्याचं व्यासपीठ नाही, परंतु काहीतरी संस्कार आमच्यावर आहेत लहानपणापासून. त्या महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे त्यांच्या वातावरणामध्ये त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे आम्हाला ते संस्कार आहेत थोडं भाषण देण्याचे. पण हे भाषणाचे हे आमचं हे नाही, स्टेज नाही आहे, पण तरी मला पार्थ त्यामुळे मला इच्छा झाली की मी काहीतरी बोलावं बा, की माझी बी काहीतरी जबाबदारी पडते शाळेसाठी. तर पुन्हा मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आग सेक रहा हूँ, 6 महीनों से सियाचिन में पोस्टेड हूँ, -45 डिग्री में अपने सीने में दहकती देश प्रेम की आग सेक रहा हूँ. दिन रात पहाड़ों पर जमी बर्फ देख रहा हूँ, दिन रात पहाड़ों पर जमी बर्फ देख रहा हूँ. सुना है इंसान की आंखें, सुना है इंसान की आंखें 10 लाख से ज्यादा रंग पहचानती है. सुना है इंसान की आंखें 10 लाख से ज्यादा रंग पहचानती है. हमारी आंखें तो बस सफेद ही देखती है और सफेद ही जानती है. हमारी आंखें तो बस सफेद ही देखती है और सफेद ही जानती है.
इस बार गांव से आना हर बार से ज्यादा मुश्किल रहा. इस बार गांव से आना हर बार से ज्यादा मुश्किल रहा. माँ और बाबूजी दोनों 70 पार कर चुके हैं. माँ और बाबूजी दोनों 70 पार चुके हैं. विदाई की तारीख करीब आती है, विदाई की तारीख करीब आती है. अंग द्वेषों से भर जाता है, अंग द्वेषों से भर जाता है. कहीं यह आखिरी मुलाकात ना हो, कहीं यह आखिरी मुलाकात ना हो, ये सोच के डर जाता है, ये सोच के मन डर जाता है. 4 दिन बाद राखी थी, 4 दिन बाद राखी थी. बहन ने बहुत रोका पर उसका दिल तोड़कर आ गया. बहन ने बहुत रोका पर इसका दिल तोड़कर आ गया. और मेरी 5 बरस की बेटी वह जाग जाती, मेरे 5 बरस की बेटी वह जाग जाती, तो मेरे पैरों में आंसुओं की जंजीर डल जाती, तो मेरे पैरों में आंसुओं की जंजीर डल जाती. तो उसे सोता हुआ छोड़ के आ गया, तो उसे सोता हुए छोड़ के आ गया. पत्नी स्टेशन तक छोड़ने को आई थी, पत्नी स्टेशन तक छोड़ने को आई थी. जाते जाते उसने कुछ कहा था पर समझ नहीं पाया. गला इतना भरा था, गला इतना भरा था, आवाज इतनी भर रही थी. यह कहानी सुन के आप मुझ पे अफसोस ना करें, यह कहानी सुन के आप मुझ पे अफसोस ना करें. अपने रिश्तों की कद्र करें, अपने रिश्तों की कद्र करें. जो आपके पास है उसे संभाले, जो आपके पास है उसे संभाले, क्योंकि हर कोई अपनों के करीब नहीं होता, क्योंकि हर कोई अपनों के करीब नहीं होता. रोज शाम को लौटना हर किसी के नसीब में नहीं होता, रोज शाम को लौटना हर किसी के नसीब में नहीं होता. एक भी पल प्यार से खाली जाने ना दे, एक भी पल प्यार से खाली जाने ना दे. बच्चों के साथ खेले, बच्चों के साथ खेले, बीवी की आंखों में झाके, उसे बताए कि आप उसे कितना प्यार करते हो, उसे कितना प्यार करते हो. रोज बाप के पैर छुए, रोज शाम की चाह अपनों के साथ पिए, रोज शाम की चाह अपने साथ पिए, अपने साथ वालों के साथ पिए. एक दिन शायद मैं इस ग्लेशियर्स में दब के मर जाऊंगा, एक दिन शायद मैं इस ग्लेशियर्स में दब के मर जाऊंगा, ताकि आप जिए, आप जिए, जी भर के जिए, ताकि आप जिए, जी भर के जिए. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
शिक्षकाचं काय कर्तव्य आहे हे प्रत्येकाला आपलं आपलं माहिती असतं, पण करेल कोण प्रश्न हा असतो. जर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आपलं समजून टीचिंग केली, माझा विद्यार्थी, माझा मुलगा, माझा क्लास, माझी स्कूल, माझं गाव, माझा समाज, असं जर विचार केला तर खरंच आपला देश कुठल्या कुठं जाईल.
2024 लागल्यापासून आपल्या देशामध्ये चांगलीच प्रगती होताना दिसते. G20 झालं, परत मोदीजींनी बरंच आता राम जन्मभूमीचं, रामाची स्थापना करण्यात आली श्रीरामांची अयोध्याला. त्याचप्रमाणे आपल्या स्कूलची पण मला वाटतं प्रगती चांगल्याच वेवरती, मार्गावरती जाताना दिसते आहे. जिल्हा स्तरावर पार्थ बावीसकरचं सिलेक्शन झालं. आता मेन सगळ्यात आनंदाची गोष्ट कालच आपण बघितली ऑनलाईन, क्रिशिता पटले हिचं जे सिलेक्शन झालं आणि दिल्लीला तिचा जो ऑनर झाला, सन्मान झाला, ते आपण बघितलं. म्हणजेच आपण छोटीशी का गोष्ट असे ना, कॉम्पिटिशन खूप आहे शिरपूरमध्ये बाहेर, पण आपली स्कूल एकच सध्या ब्रांच आहे, तरी आपण कुठल्या कुठं जातो आहे. आपलं नाव दिल्लीमध्ये एक SRB international school नाव घेतलं जातं आहे, म्हणजे आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला खूप आनंद झाला, तुमच्यामध्ये एकजूट दिसली मला काल. सगळ्यांनी त्याचा फोटो ठेवला, तिचा ऑनर झालेल्याचं पूर्ण डिटेल्स टाकले. जी लोकं आपली सोडून गेलेली आहेत स्कूल, ती लोकांनी सुद्धा स्टेटसला आपल्या क्रिशिताचा फोटो ठेवला. म्हणजे आपल्यामध्ये एकजूट दिसली पाहिजे. ही एकजूट फक्त कालपुरती, आजपुरती अशी असायला नको. अजून आपल्याला खूप काही करायचं आहे, पण त्याच्यासाठी एक युनिटी पाहिजे, एक टीमवर्क पाहिजे. फक्त मी एकटी किंवा प्रिन्सिपल सर किंवा सर असं कोणी एक नाही करणार आहे. तर आपण सगळ्यांनी आपलं समजून केलं पाहिजे. आपली स्कूल आहे, आपली मुलं आहे, मुलांना कसं दिलं पाहिजे, कसं मी प्रत्येक वेळेस.